shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या बावीस सप्टेंबर वार सोमवार आणि या दिवसापासून शारदीय नवरात्रीला सुरुवात होणार आहे. नवरात्रीचा सण स्वच्छता, सात्विकता आणि पवित्रतेचे प्रतीक मानला जातो. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घरोघरी घट बसवले जातात, अखंड दिवा लावला जातो, घरात देवी विराजमान होते आणि या नवरात्रीच्या नऊ दिवस दुर्गा देवीच्या विविध नऊ रूपांची पूजा केली जाते. आणि म्हणून आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती सांगणार आहे. उद्या नवरात्रीचा पहिला दिवस असणार आहे, म्हणजेच पहिली माळ आहे. तर या दिवशी देवी शैलीपुत्रीची पूजा केली जाणार आहे. तसेच या दिवशीचा नैवेद्य कोणता असणार आहे, मंत्र काय असणार आहेत, कोणत्या फुलांची माळ असणार आहे, तसेच नवरात्रीच्या पहिल्या दिवशी कोणते उपाय करावे अशी ही संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, उद्या नवरात्रीचा पहिला दिवस असून नवदुर्गेच्या पहिल्या रूपाचे देवी शैलीपुत्रीची पूजा केली जाईल. तसेच घरोघरी घट देखील बसवले जाणार आहेत. शैली म्हणजेच हिमालय आणि पर्वतराजा हिमालयाची कन्या असल्यामुळे माता पार्वतीला शैलीपुत्री म्हणतात. माता पार्वती ही भगवान शंकरांची पत्नी असून तिचे वाहन हे बैल आहे, म्हणून तिला ऋषभभारुदा असेही म्हटले जाते. जो कोणी देवी शैलीपुत्रीची भक्ती आणि विधिपूर्वक पूजा करतो त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि त्याला सर्व संकटांपासून मुक्ती मिळत असते. माता शैलीपुत्रीच्या आशीर्वादाने तुम्हाला अपेक्षित फळ देखील प्राप्त होत असते. आणि म्हणून उद्या नवरात्रीच्या पहिल्या माळेला शैलीपुत्रीची पूजा केली जाते. या देवीचे रूप अतिशय शांत, साधे आणि विनयशील आणि दयाळू आहेत. देवीच्या उजव्या हातात त्रिशूळ आणि डाव्या हातात कमळ आहे. ती नंदी नावाच्या बैलावर स्वार होऊन संपूर्ण हिमालयावर विराजमान आहेत. नंदी बैल हा भगवान शंकरांचा अवतार मानला जातो. कठोर तपश्चर्या करणारी देवी शैलीपुत्री ही सर्व वन्य प्राण्यांची रक्षक मानली जाते. सौंदर्य आणि दयाळूपणाची मूर्ती आहेत. जो भक्त देवी शैलीपुत्रीची पूजा करतात आणि नवरात्रीच्या पहिल्या दिवशी उपवास करतात त्यांच्या जीवनातून सर्व प्रकारचे संकट हे दूर राहतात आणि संकटाच्या वेळी देवी त्यांचे रक्षण करते. ती तिच्या भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण करते आणि साधकाचे मूलाधार चक्र जागृत करण्यात मदत करते.
मूलाधार चक्र हे आपल्या शरीरातील ऊर्जेचे केंद्र आहे, जे आपल्याला स्थिरता आणि संरक्षण प्रदान करत असते. नवरात्रीच्या पहिल्या दिवसाचा रंग असणार आहे पांढरा रंग. नैवेद्य असणार आहे गाईचे शुद्ध तूप किंवा त्यापासून बनवलेला कोणताही गोड पदार्थ. त्याचबरोबर नवरात्रीच्या पहिल्या दिवशीची माळ असणार आहेत अकरा विड्याच्या पानांची माळ किंवा पिवळी फुले, ज्यामध्ये शेवंती आणि सोनचाफ्याची माळ असणार आहेत. या दिवशीचा मंत्र असणार आहे ओम देवी शैलपुत्रे नमः किंवा या देवी सर्वभूतेषु मा शैलपुत्री रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. त्याचबरोबर नवरात्रीच्या पहिल्या दिवशी कोणते प्रभावी उपाय आणि सेवा कराव्यात, तर पहा, नवरात्रीच्या पहिल्या दिवशी तुम्हाला करण्यासाठी मी दोन उपाय सांगणार आहेत आणि हे दोन्हीही उपाय शिवपुराणामध्ये सांगितलेले आहेत, त्यामुळे प्रत्येकाने आवर्जून हे दोन उपाय जे आहेत तर ते करायचे आहेत. तुमच्या घरामध्ये तुम्ही घटस्थापना करत असेल किंवा नसेल तरीही तुम्हाला हे उपाय करायचे आहेत. हा उपाय आपल्याला आपल्या देवघरासमोर जो दिवा आपण नेहमी लावतो तर त्या दिव्यामध्ये आपल्याला थोडीशी दालचिनीची पावडर जी आहे तर ती टाकायची आहे एक चिमूटभर, किंवा दालचिनीचा एक तुकडा जो असतो तर तो तुम्हाला नवरात्रीच्या पहिल्या दिवशी देवघरामधील दिव्यामध्ये टाकायचा आहे. दालचिनी ही लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे, यामुळे लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होत असते आणि आपल्या घरातील सात पिढ्यांची दरिद्रता, गरिबी ही नष्ट होते. घरात पैसे येण्याचे सर्व मार्ग हे मोकळे होतात. म्हणून आपल्याला दिव्यामध्ये एक दालचिनीचा तुकडा किंवा एक चिमूटभर दालचिनीची पावडर ही आवर्जून दिव्यामध्ये टाकायची आहे. त्याचबरोबर उद्या नवरात्रीच्या पहिल्या दिवशी आपण घटस्थापना करणार आहेत, तर या दिवशी संध्याकाळी आपल्याला जिथे आपण घटस्थापना केलेली आहे तर तिथे शुद्ध गाईच्या तुपाचे पाच दिवे लावायचे आहेत. तुम्ही पाच मातीच्या पंत्या घेतल्या तरीही चालेल किंवा कणकेचे पाच दिवे तुम्ही तयार केले तरीही चालेल. प्रत्येक दिव्यामध्ये दुहेरी कापसाची वात लावायची आहेत, शुद्ध गाईचं तूप त्या दिव्यामध्ये घालायचं आहे आणि असे हे पाच दिवे तुम्हाला प्रज्वलित करून एका ताटामध्ये घ्यायचे आहेत. दिव्यांना हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करायच्या आहेत आणि यानंतर या दिव्याने देवी शैलपुत्रीची तुम्हाला आरती करायची आहे. देवी शैलपुत्रीची आरती ही तुम्हाला यूट्यूबला भेटून जाईल, तर ती आरती लावून तुम्हाला या दिव्यांनी आरती जी आहे तर ती ववाळायची आहेत. घटापाशी आपल्याला ही आरती करायची आहेत आणि जर तुम्ही घटस्थापना करत नसेल तर तुम्ही ही आरती जी आहे तर ती आपल्या देवघरामध्ये करायची आहेत. आपल्या देवघरामध्ये सुद्धा कुलदेवीचा टाक असतो, फोटो असतो आणि या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये साक्षात आपली कुलदेवी ही आपल्या घरात सूक्ष्म स्वरूपात वास करत असते आणि म्हणून जरी तुमच्या घरी घटस्थापना नसेल तर काहीच हरकत नाही, असे दिवे बनवून तुम्ही तुमच्या देवघरामध्ये ही आरती करू शकता. यामुळे सुद्धा शैलीपुत्री देवीचा आशीर्वाद हा तुमच्यावरती प्राप्त होईल. कारण देवी शैलीपुत्री म्हणजेच अन्नपूर्णा माता, अन्नपूर्णा माता म्हणजेच माता पार्वती. देवी ही एकच आहे, फक्त तिची रूपे जी आहेत तर ती वेगवेगळी आहेत. म्हणून तुम्ही देवघरामध्ये सुद्धा हा उपाय केला तरीही त्याचा तुम्हाला पूर्णपणे फळ जे आहे तर ते प्राप्त होणार आहेत. तसेच या दिवशी आपल्याला शैलपुत्र देवीची कथा सुद्धा वाचायची आहेत किंवा ऐकायची आहेत. त्याचबरोबर दुर्गा चालिसाचा तुम्ही पठण करू शकतात, दुर्गा स्तुती तुम्ही वाचू शकतात किंवा दुर्गा सप्तशतीचा पाठ तुम्ही केला तरीसुद्धा चालेल. तर या छोट्या छोट्या सेवा ज्या आहेत तर त्या आपल्याला उद्या आवर्जून करायच्या आहेत. यापैकी तुम्हाला कोणत्याच सेवा करणं झालं नाही तर तुम्ही नवार्णव मंत्राचं पठण करायचं आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा नवार्णव मंत्र आहे. या मंत्रास तुम्हाला जितकं पठण करणं शक्य होईल तितकं पठण तुम्हाला करायचं आहे, कारण या मंत्राने आपली कुलदेवी ही आपल्यावरती प्रसन्न होते, कुलदेवीचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो. म्हणून तुम्ही नवार्णव मंत्राचं पठण जे आहे तर ते आवर्जून करायचं आहे. तसेच उद्या घटस्थापना होणार आहेत, अखंड दिवा लावला जाणार आहेत. प्रत्येक दिवशी एक विशिष्ट काळ हा राहू काळ मानला जातो. तर उद्याचा राहू काळ सकाळी पावणे सात वाजल्यापासून ते साडेनऊ वाजेपर्यंत राहू काळ असणार आहेत. हा राहू काळ सोडून तुम्हाला घरामध्ये घटस्थापना किंवा अखंड दिवा लावायचा आहे, कारण राहू काळामध्ये कोणतेही शुभ कार्य, पूजा अर्चा ही केली जात नाही. तो काळ अशुभ मानला जातो, म्हणून तो काळ सोडून तुम्हाला संपूर्ण दिवसभरामध्ये तुम्ही कधीही घटस्थापना ही करू शकता. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.